अध्यक्ष महोदय, आता शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रचंड पुळका व्यक्त करणारे आणि लँड ॲक्विजिशन कायद्यावर गजहब करणारे, गजहब संपूर्ण देशामध्ये केदार साहेब काय गजब होता लँड ॲक्विजिशन कायद्यावर. आमच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला होता महाराष्ट्रामध्ये नथिंग डुईंग, चार पट देणार, पाच पट पण देणार, काय काळजीचं कारण नाही. समृद्धी महामार्ग का झाला? तुम्ही जाऊन ज्या गावामध्ये सभा घेतली होती जमिनी देऊ नका, त्या गावातल्या एकूण एक माणसाने सगळ्यात पहिले जमीन दिली. का दिली? कारण त्याला मोबदला दिला आम्ही, मोबदला. आता तुम्ही काय केलं? आता तुम्ही हा चार पटीचा मोबदला दोन पटीवर आणला, त्यात वीस टक्क्याची कपात केली आणि जो काही निर्णय केलाय या निर्णयामुळे आमच्या काळामध्ये शेतकऱ्याला जो मोबदला मिळत होता लँड ॲक्विजिशनचा, त्यापेक्षा सत्तर टक्के कमी मोबदला आता मिळणार आहे. म्हणजे कवडी मोल भावानं शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्याचा निर्णय हा आता तुमच्या सरकारने घेतलाय. आता कुठे गेले होते लँड ॲक्विजिशन कायद्यावर गजब करणारे? ते विरले, झोपले, संपला. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही कोणाच्या सुपीक डोक्यातली कल्पना आहे मला माहिती नाही, पण मला या गोष्टीचा आनंद आणि समाधान आहे की आमच्या काळामध्ये जे जे लँड ॲक्विजिशन आम्ही केलं, शेतकऱ्याला उचित मोबदला देऊन केलं, त्यामुळे अर्ध्याहून अधिक ठिकाणी आम्हाला लँड ॲक्विजिशन करावं लागलं नाही. आमच्या शिंदे साहेब समृद्धी महामार्गामध्ये ॲक्विजिशन फार कमी केलं आपण, लोकांनी स्वतः जमिनी दिल्या आणि कन्सेंटनी आपण त्या ठिकाणी त्या त्यांच्या जमिनी घेतल्या, कन्सेंटनी सरळ खरेदीने घेतल्या. आता तुम्ही सत्तर टक्क्यांनी कमी केल्यानंतर कोण कन्सेंट देणार आहे? कोण तुम्हाला कन्सेंट देणार आहे? गडकरी साहेब अनेक गोष्टी सांगतात, सगळ्या तर ऐकत नाही तुम्ही. मला माहिती आहे त्यांनी काय काय सांगितलंय, त्या तर काही ऐकत नाही तुम्ही, सोयीचं ऐकता. आणि ते त्यांनी वेगळ्या प्रकारे, मला माहिती आहे त्यांनी काय म्हटलं.